दोन मैदानातील सेमी या मैदानातील एक सुटला आणि एक मध्ये सुद्धा चालले. सुंदर गाड्या पाहतायत. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय? सुंदर शेवट चालले. दोस्ती केसरी मैदानातील सेमी दोन पळतोय. लढत चालू आहे.
सुंदर लढत आहे. कुणाच्या नशिबात फायनल? गाड्या सुटल्या.
आपलं मनावर.
या मैदानाचा सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनलला, कोण क्वार्टर फायनलला आणि कोण मेगा फायनलला? पहिला बैलांच्या मध्ये, डाव्या मध्ये लढत चालू आहे. दोघात लढत चालू.
सेमी फायनल या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये लढत चालली. परत एकदा आठ गाड्या, आठ गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू आहे अतिशय. आणि शेवटच्या क्षणाला दोस्ती केसरी मैदानातील सेमी पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चाललेली. परत सात गाड्या पाहतायत. कोण होतोय फायनलला पात्र, कोण होतोय क्वार्टर फायनलला पात्र, कोण होतोय मेगा फायनलला पात्र? लढत अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतायत. पलीकडे अलीकडे बालाजी ड्रायव्हर.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा.
सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सहावा सेमी पाहतोय, ज्या सेमी मध्ये सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अलीकडे भोंगाडॉन, पलीकडे तेजा, दोघात.
अतिशय सुंदर. बघा, गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू. एकूण 7 गाड्या पाहताय आणि 7 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलला, कोण होणार क्वार्टरला आणि कोण होणार मेगाला. अतिशय सुंदर.
सुटला या मैदानाचा शेवटचा सेमी 8 सुटला आणि 8 मध्ये रणसंग्राम चालू झाला. कुणाच्या नशिबी फायनलचा गुलाल, कुणाच्या नशिबी क्वार्टर फायनलचा आणि कुणाच्या नशिबी
लढत नाही. अलीकडे सुंदर गाडी पळते मध्ये घासाघास. अतिशय सुंदर.